बघतो, आपल्या समाजातल्या स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात काम करताना दिसतात, पण आपल्या समाजातली स्त्री ही अजूनही कुठेतरी अज्ञानाच्या अंधकारात चूल आणि मूल याच्यातच गुरफटलेली आहे. तिला यातून बाहेर काढलं पाहिजे, तिच्या हाती ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे, तेव्हाच आपला समाज, आपला देश खऱ्या अर्थाने शिक्षित व प्रशिक्षित होईल. महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि समाजाचा विरोध असतानाही समाजाच्या विरोधात जाऊन सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. त्यामुळे कोणीतरी म्हटलं आहे, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, अरे लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. कल्पना चावला, किरण बेदी, इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील या व अशा अनेक स्त्रियांनी आपल्या आयुष्यात अखंड कष्ट केले व यश संपादन केले. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, कि मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आपल्या समाजातल्या स्त्रीला आपण शिकण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली पाहिजे, तेव्हाच त्या आपल्या समाजाचं नाव उज्ज्वल करतील. त्यासाठी त्या स्त्रीने आणि आपल्यासारख्या महान लोकांनी प्रयत्न केले पाहिजे. आपल्या समाजात अशा काही स्त्रिया आहेत, त्यांना आपल्या मदतीची, आपल्या सहकार्याची गरज आहे. चला सहकार्य करूया, मनमोहक सृष्टीचा आनंद देऊया. त्यासाठी त्या स्त्रियांना आपल्या घराच्या बाहेर पडलं पाहिजे. आपण त्या स्त्रियांना मी एवढंच सांगेन की तू घे भरारी उंच उंच उंच. चांद अधूरा है सितारों के बिना, चांद अधूरा है सितारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना, बरसात अधूरी, सावन अधूरा है बरसातों के बिना, सावन अधूरा है बरसातों के बिना, जीना अधूरा है एक नारी के बिना, जीना अधूरा है एक नारी के बिना, और ये समाज अधूरा है स्त्री शिक्षा के बिना, और ये समाज अधूरा है स्त्री शिक्षा के बिना. मला या प्रसंगी एक छोटंसं गाणं आठवत आहे, हे मी तुम्हाला बोलून दाखवते. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले गो, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले गो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले गो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले गो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. त्यामुळे सर्वांना एकच सांगेन, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलगी वाचवा मुलगी शिकवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.